आता पारात झालूया, तुझ्या घरात आलूया, लई फिरून बांधावरून कळती मारून आलो या. आग ढिंचक जोरात टेक्नो वरात दारात आलो या.
हम्म, काय बाया किती वाजले ग? काय रश्मीने उठवलं नाही ग मला? किती वाजले रश्मी? ए रश्मी, काय बाया किती वाजले काय माहित ग. चल बाया गे, स्वयंपाक करते आता काहीतरी. आणि अगो बाई, मला आज सगळ्यांनी कोणीच वर विश केलं का बरं नाही मला? आ माझा आज वाढदिवस आहे, हे कुणाच्याच लक्षात नाही. रश्मीच्या नाही, बंटीच्या नाही, आ, बंटीच्या बाबाच्या पण नाही. का मला ह्यांनी विश केलं नाही बरं? आ नाही नाही, बहुतेक विसरली वाटतं बरं का. बहुतेक मला असं वाटतं विसरली. मी पण सांगत नाही, मी पण ह्यांना आठवण करून देत नाही. आ बघूया, मी कसं सगळ्यांचा वाढदिवस आहे ना व्य- व्यवस्थित लक्षात ठेवते आणि माझा कोणीच ठेवत नाही. आ असले कसले आहेत बरं? नाही नाही, मला रागच आला बरं का आता. काय हो माझ्या भावांनो आणि बहिणींनो, तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि काय हो, आज माझा वाढदिवस आहे बघा, तुम्ही तरी शुभेच्छा द्या मला कमीत कमी. आज माझा हॅपी बर्थडे, तुम्ही तरी मला शुभेच्छा द्या. माझ्या घरातले तर सगळे विसरले वाटतं बघा मला. काय बाई, जाऊ द्या, तर विसरले आहे, सगळ्यांच्या मागे टेन्शन असते, काय करायचं आता. चल आता आंघोळ करून घेते पहिलं आणि लागते स्वयंपाकाच्या तयारीला. आता कोणी विश करू नाही तर ना करू, काय असतं शेवटी आता आपलं. मम्मी, ए मम्मी, कुठे आहे ग तू? मम्मी उठली का नाही अजून? अगो बाई, कोणाच्या लक्षात नाही पण माझ्या बंटीच्या लक्षात आहे वाटतं बरं का, म्हणूनच ती मला शोधत आला. एवढा सकाळ सकाळ तर उठत नाही ती, मग एवढा सकाळ सकाळ कसं काय उठला? नक्कीच मला विश करायला आलाय बरं का तो. नक्कीच माझ्या लेकराच्या ग लेकराच्या लक्षात राहिलं बरं का. हा कोणी रश्मीन नाही केलं मला, रश्मीच्या बाबांना नाही केलं, पण बंटी करायला आला बरं का. कारण सकाळ सकाळ त्याचं उठण्याचं कारण हेच आहे. का रे बंटी, काय झालं? काय आवाज देतो एवढं सकाळ सकाळ उठून मम्मी मम्मी करून? हा आणि आज कशासाठी उठला एवढा लवकर? अगं मम्मी, विसरली का तू? अगं काय अगं मम्मी, तू अशी कसं काय विसरली? अगो बाय बाय ग माझं सोनं, अरे बाळा मी नाही विसरली. हा मी कसं काय विसरन? मला असं वाटलं की तू रश्मी आणि तुझे बाबा सगळे विसरलेत, पण ते दोघं विसरले, पण तू नाही बाय ग, माझं लेकरू नाही विसरलं ग बाय. कसं लक्षात आहे, बरोबर लक्षात आहे. हा मम्मी, माझ्या बरोबर लक्षात आहे. आणि मी आज लवकर कशामुळे उठलो माहित आहे ना तुला? रश्मी दीदी काल किती लवकर आपल्याला सगळ्याला झोपवलं ना, आणि तू तर आधीच झोपली होती. बाबा आणि मी आहे ना टीव्ही बघत होतो तर टीव्ही बंद केली आणि रश्मी दीदी आहे ना आपल्याला म- आम्हाला दोघाला पण म्हणले लवकर झोपा लवकर झोपा म्हणून सनी मग मी लवकर झोपलो आणि लवकर उठलो. हा बरोबर बोलली मग रश्मी दीदी. हा लवकर झोपलं की लवकर उठतं मग माणूस, झोप होती पूर्ण मग. हा हा, बरं ठीक आहे, तू काय बोलायला आला ती बोल मग पटकन, बोला बोला, मी कधीची वाट बघते. हा बोला, माझ्या लेकराच्या लक्षात आहे ग बॅ.
ओके मम्मी, बोलतो मग. आ, मम्मी, आज आहे ना मी मस्त बागेमधून आहे ना असं देवासाठी फुलं आणायला चालले. जाऊ का मग? बोल बोललो मग तुला हेच बोलायचं होतं मला. रश्मी दीदी मला सांगितलं की लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं आणि देवासाठी आहे ना फुलं आणायची बागेतनं जाऊन सनी. चल, जाऊ का मम्मी मग मी? अ, होय का? हे बोलायचं होतं का तुला? अ, बर बर, जा मग जा, आणा फुलं जा. काय करायचं, आणा मग जा. <laughs> मम्मीला मी कसं काय फसवलं? हा, रश्मी दीदी मला मोठी कॅडबरी देणार आहे ना, म्हणून मला तुला विश नाही करायचं बर्थडेला. बया किती खुश होती म्हणलं बया, काय रश्मीच्या रश्मीच्या बाबाच्या लक्षात नाही, कमीत कमी म्हणलं बंटीच्या तर लक्षात असेल. काय बाया, मला एवढं असं वाटलं की नाही बाया लेकराच्या लक्षातच आहे, कशाचं काय त्याच्या लक्षात नाही. जाऊ दे, नाही तर पहिलं कोण साजरा करत होतं? आता कुठं दोन तीन वर्ष झालं माझा बर्थडे साजरा करतायत. पहिलं तर कोणीच नव्हतं माझा करत. कशाला मी तर नाराज व्हायचं बिचारा. आधीच तर रश्मीच्या मागं टेन्शन आहे, तिच्या बाबाच्या मागं टेन्शन आहे, कशाला आपण त्यांच्यावर नाराज व्हायचे? जाऊ दे. हे बघ विमल काकू इथं झाडते ते. विमल काकू, ओ विमल काकू. रश्मी का ग, बोल की, काय काम काढलं सकाळ सकाळच? आवो विमल काकू, सकाळ सकाळच काम होतं म्हणून आली तुमच्याकडं. होय, सकाळ सकाळच काम होतं होय. बोल की मग, काय काम आहे बोल ना. अहो तेच म्हणलं स्वयंपाकाचं हो, स्वयंपाक करण्यासाठीच तेच म्हणलं जेवण करायचं या. आता बाई जेवण करायचंय आणि सकाळ सकाळ? अगं काय रश्मी, तू काय बोलते? काय जेवण करायचं? अगं स्वयंपाक बनवायचंय अगं मला अजून स्वयंपाक बनवायचं. मग स्वयंपाक बनवल्यावर वाटलंच मग तुला जेवण देते. काय काय झालं घरी? काय भांडण झाले का सकाळ सकाळ? काय झालं? का शांताबाई काय बोलली का काय? बाबा काय काय झालं काय नक्की? अहो विमल काकू, घरी काय नाही झालं. सकाळ सकाळ स्वयंपाक बनवायचा, जेवायचं म्हणजे तुम्हाला. तुम्ही सकाळ सकाळ जेवण बिवण काय आहे ना तिकडे आमच्या इकडे आहे ना, तिकडे आता मम्मीचा वाढदिवस आहे आज, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायला आली की चला तिकडे आपल्याला तयारी करायची वाढदिवसाची आणि तिकडे जेवा दिवसभर. आता काय असेल ते चला संध्याकाळी मम्मीचा वाढदिवस साजरा करायचा आहे म्हणून सांगायला आली, स्वयंपाक कर नका म्हणून तुम्ही. ओ बाई बाई बाई, आणि शांताबाईचा लयच मोठा वाढदिवस करायचा आहे काय? आणखी तू स्वयंपाक करू नका असं सांगायला आली आहे? अगो बाई, हम्म, थांब मी आता शांताबाईला फोन करून सनी विश करते. माझ्या तर लक्षातच नाही का शांताबाईचा आज वाढदिवस आहे आणि हे म्हणून सनी. आणि लयच मोठा दणक्या साजरा करायचा काय की, होय रश्मी? हो काकू, मम्मीचा वाढदिवस आहे ना आता मोठा दणक्यातच साजरा करायचा आहे. आणि तुम्ही नका फोन करू, मम्मीला काहीच माहित नाही. मम्मीला आहे ना आम्ही सुद्धा विश नाही केलं माहितीये का. मम्मीला असं वाटायला पाहिजे की आम्ही आहे ना आम- आमच्या लक्षातच नाही वाढदिवस तिचा मम्मीचा म्हणून सनी ना मम्मी झोपलेली होती त्यावेळेस मी बंटीलाही लवकर उठवलं त्यांना. आम्हाला सगळे आम्ही तयारीच करतोय, कालपासून आमचं चाललंय हे सगळं प्लॅ प्लॅनिंग चाललंय माहितीये का. त्याच्यामुळे तुम्ही नका फोन करू. तुम्ही काय करा म्हणजे काय करायचं आईला आहे ना सरप्राईज द्यायचं या, सरप्राईज द्यायचे तुझी मग. त्याच्यामुळे तुम्ही काय करा माहितीये का, फोन बिन करू नका, तुम्ही फक्त तयारी करायला या. घरी नाही तयारी करायची, तिथं गार्डनमध्ये आहे ना तिथंच वाढदिवस साजरा करायचा आहे. आम्ही सगळं सगळ्यांना सांगत चालली. आता सुमन काकूच्या पण घरी जाणार आहे आणि पार्वती काकीच्या पण घरी जाणार आहे. तुम्ही फोन करू नका, मम्मीला सरप्राईज द्यायचं आहे.
बाई किती ग मम्मीची काळजी हा. आणि आमचा बाबड्या बघ मला नीट तरी बोलतोय का? वाढदिवसाच्या शुभेच्छा कधीच देत नाही, पण साजरा करत नाही ना शुभेच्छा देत नाही. आणि काय ग खरंच बाय रश्मी, तुझ्यासारखी पोरगी खरंच बाय ग सगळ्यांना भेटू आहे का नाही? नाही नाही मी ना तुझ्या मम्मीला सांगत. अं, ठीक आहे मग येते मग. ओके काय करते का आता मी पण एक झाडू ही सगळं मारते आणि थोडासा नाश्ताही करते आणि देते ना ते बाबड्याला चिंगीला खायला देते जरा, मग येते तुझ्या इकडे मग. हा हो हो काकू या लवकर या मग. आणि मला फोन करा वाटलंच तर मम्मीला काय सुद्धा सांग नका. चला मग अजून मला सुमन काकूच्या आणि पार्वती काकूच्या घरी जायचे, चला मग जाते मी. काय हो माझ्या भावांनो आणि बहिणींनो, हे बघा कशी रश्मीला ग, रश्मीला गुणाची आहे आमची पोरगी आणि तिच्या आयुष्याचा कसा खेळ खंडोबा झालाय. पण जाऊ दे कसं आहे माहिती आहे का, बघा ती कशी आई बाबाचा वाढदिवस साजरा करते आणि आमची लेकरं बघा. आणि खरं सांगू का, आमच्या आई वडील आहे ना, आमच्या आई वडिलांचे तर आहे ना आम्ही कधी जन्मलो हे पण नीटनीटकी तारीख लक्षात नाही बघा. खरं सांगते ना, आमचा वाढदिवस आहे ना आमच्या आई बाबांनी कधी साजरा नाही केलं. पण जाऊ दे आमचे पोरं तर साजरी करतात आहे का नाही. पहिला आमचा वाढदिवस नाही आणि काय नाही कसलं काय माहीत पण नव्हतं. पण जाऊ दे आपले लेकरं तर लेकरानिमित्त तरी आपल्याला तेवढंच एन्जॉय करायला भेटते, तेवढंच एक दिवस आनंदाने आपल्याला भेटतोय तेवढाच आहे का नाही. चल बाई मग आवडते पटपटा झाडू हे मारते आणि जाते मग तेवढं. आता त्यांचं म्हणते आता आली सकाळ सकाळ सांगायला पोरगी, तर जावं पटकन मदत करायला आपलं. चिंटू, ए चिंटू, मम्मी कुठे आहे रे? आणि काय करतोय तू त्या गाडीपाशी? रश्मी दीदी तू? अगं काय नाही, मी ना इथं गाडी खराब झाली ना आमच्या पप्पांची, आ, ती गाडी नीट करतोय. मम्मी हाय घरात स्वयंपाक बनवते. अरे चिंटू, तुला गाडी नीट करायला येत असते का? उगाच काहीतरी करशील, पप्पा कामावर जाताना उगाच गाडी काहीतरी खराब बिराब होईल, तसं नको करू. उठ उठ जा, मम्मीला आवाज दे जरा, काम आहे मम्मीकडे, जा लवकर मग जा. तुला मग संध्याकाळी ये ना मस्त असा केक खायला देणार मस्तपैकी. जा, शांता काकूची आहे ना, शांता काकूचा आज वाढदिवस आहे, जा लवकर मम्मीला बोलव. अयो रश्मी दीदी, शांता काकूचा आज वाढदिवस आहे. अयो मग मला केक खायला देणार का? थांब मी मम्मीला आवाज देतो, थांब. ए, रश्मी सकाळ सकाळ, ए रश्मी रश्मी थांब थांब जरा थांब, तिथे मी आले थांब. हो काकू बरं झालं तुम्ही बाहेर आलात. ती काय आता तो चिंटू तुम्हाला आवाज देणार होता, जरा काम होतं तुमच्याकडे म्हणून. होय काय काम होतं माझ्याकडे, बोल की काय? अहो काकू काय काम नाहीये, फक्त तुम्ही काय करा, आज मम्मीचा वाढदिवस आहे आणि तुम्ही मम्मीला काय फोन बिन करून विश करू नका. मम्मीला आहे ना सगळं कळ सरप्राईज द्यायचंय, कोणीच आहे ना आपल्याला सरप्राईज द्यायचंय, म्हणून तुम्ही काय करा, तिथं ते आपले नका आमच्या घराच्या पलीकडे साईडला गार्डन आहे ना, तिथं मी आम्ही सगळी तयारी करणार आहे, मम्मीचा वाढदिवस आहे, तर तुम्ही तिथं सगळी आहे ना संध्याकाळी जेवायला या. आता आपल्याला साजरा करायचा वाढदिवस, तर थोडी तयारी करू लागायला पण या म्हणून मी सांगायला आली तुम्हाला. अगो बाय बाय, शांताबाईचा वाढदिवस आहे बाय, बाया हॅपी बर्थडे बरं का माझ्याकडून आहे ना, तिला खूप खूप लाख लाख शुभेच्छा शांताबाईला. हा सांग तेवढं सांग बाया, नाहीतर मी विश आता तू म्हणते ना नको फोन करू, नाहीतर मी फोन करून विश केला असतं. पण बरं बरं ठीक आहे मग येईल, मग मी येईल. किती वाजता यायचंय मग? या की तुमचं काम हे आवरा, वाटल्यास नाश्ता हे करा आणि या मग तिकडे जेवण हे करायला या मग. हा बर बर ठीक आहे चालेल, येते मग, येते काम हे आवरते आणि चिंटूला हे चिंटूच्या बाबांना थोडा नाश्ता हे करायला देते आणि येते मग. हा हो हो चालेल चालेल, चला जाते मग मी.
चिंटू चल बरं आता तू आवर, आंघोळ हे करून घे आणि तुला नाश्ता करायला देते मग. हा आवर पटकन, ओकते ते शांता काकू तिकडे जायचे मग आपल्याला, त्यांचा वाढदिवस आहे, केक हे खायला आपल्याला. चल लवकर आवर मग पटकन चल.
शांते शांते कुठे गेली ग? काय खायला करते का नाही नाश्ता बिष्टा काय चहा पाणी? अगं किती वाजले? सात वाजून गेले की. बघ इथंच कशी रागाने बघत बसली माझ्याकडं. अगं मी रागाला जायला पाहिजे का तुझा रागाला जायला पाहिजे? शांते भूक लागली, साडेसात वाजून गेल्या, काय चहा नाही काय नाही अजून. चहा तरी करून दे जरा, नाश्ता कर काहीतरी.
आओ बंटीचे बाबा मी रागाला नाही गेली, असंच आला होता थोडासा राग, पण तसं काय नाहीये. तुम्हाला माहित नाही का आज काय आहे काय नाहीये? काय अहो तुम्ही तर सगळे विसरता बाया, काय तुम्हाला आज माहित नाही होय काय आहे, कुठला दिवस आहे आज?
कुठला दिवस आहे काय माझ्या काय लक्षात नाही बाबा. काय सांग की तू, सांग की कुठला दिवस आहे काय काय माझ्या तर लक्षात नाही बाबा काय.
ओ बंटीचे बाबा काय अहो, हा आता लेकरांच्या तर काय लक्षात नाही, पण तुमच्या तर लक्षात पाहिजे. आठवा आठवा की तुम्ही आठवून सांगा बरं आज कोणता दिवस आहे, नीट आठवा बरं आज काय आहे म्हणून सनी.
हा त्याच्या मायला सका, हा आठवलं आठवलं, ही दिवस आहे आज, माझ्या लक्षातच नाही. आयला आठवलं आठवलं
आठवलं का? बघा बरं, मला माहित होतं म्हणजे तुम्हाला असं बोलले की तुम्हाला बरोबर आठवण म्हणून सनी, मला पूर्ण गॅरंटी होती तुम्हाला आठवल म्हणून सनी.
अगं तेच की तू तसं बोललं की मला लगेच आठवलं, आज गणेश चतुर्थी आहे का नाही? गणेश चतुर्थी, हा तेच तेच. अगं ते मी तू सांगायच्या आधीच मला आठवलं होतं, पण तुम्हाला आठवण करून दिली बरं झालं. ठीक आहे आता मी आंघोळ ही झाली माझी, येतो गणपतीच्या पाया पडून येतोच तवर मी जाऊन, तवर तू नाश्ताही करून ठेव, आलोच मग मी जाऊन.
हो बंटीचे पप्पा आज गणेश चतुर्थी आहे का? कॅलेंडर बघा जावा, गणेश चतुर्थी आहे का काय आहे ती. जाऊ दे जावा, तुम्हाला तर काहीच लक्षात राहत नाही. करते नाश्ता खायला देते मी, थांबा करते बनवते देते.
काय तुला काय झालं एवढं रागाला जायला? कर कर, मी आलोच गणपतीच्या पाया पडून, कर. काय तू पण उगं बारक्या लेकरासारखं करते.
बाई बंटीच्या पप्पाच्या तर म्हणलं लक्षात असेल, पण त्यांच्या लक्षात नाही. हा कधी म्हणते चतुर्थी, कधी म्हणते एकादशी, ते तर कॅलेंडर तर बघतात का नीट? का उगम उगम पंचे काही बोलायचं काय बाई, खरंच कुणाच्याच लक्षात नाही. कोण नसतं कुणाचं ग, कोण नसतं कुणाचं. देवा जाऊ दे बाई, कशाला मी तर नाराज हो. आम्ही मस्त म्हणते नाराज नको व्हाया, नाराज नको व्हाया, तरी पण मी नाराजच का होते काय माहित बाई गे. हा वाटतं की आपल्या तरी लोकांच्या घरात घरातल्या तर लोकांच्या लक्षात असावं हे, पण काय बाई जाऊ दे, चला आपलं रोजच काम करावं, स्वयंपाक पाणी काय असेल ते चला.
ए पार्वती पार्वती, अगं झालं का नाही स्वयंपाक? रानात नाही आलो, हे म्हशीला ही सगळी वैरण टाकली. हा कधी सकाळी एवढी एवढं नाश्ता केलाय, आता भूक लागली, आणखी जेवायला पटकन. यायला ही बाय घरात आहे का नाही? ए पार्वती पार्वती,
का हो, काय झालं ओरडायला एवढा गळा फाडू फाडू?
स्वयंपाक झाला का नाही? जायचं मला परत गावात, अन्न पटकन स्वयंपाक झाला असला तर जेवण करायचंय.
नाही केला स्वयंपाक, आणि स्वयंपाक करणार पण नाहीये मी आज.
पार्वती माझी मस्करी उडवू नको आणि माझं डोकं गरम करू नको, मला भूक लागली जेवायला आणि मला गावात जायचंय.
अहो मी खरंच सांगते, स्वयंपाक नाही केला आणि स्वयंपाक बनवणार पण नाहीये. आता मी कशाला तुम्हाला उगाच मस्करी करू, खरं सांगते मी, मस्करी नाही करत आहे.
काय झालं स्वयंपाक नाही बनवायला? भूक लागली मला म्हणतोय पटकन, बनवलं लवकर पटकन स्वयंपाक, गावात जायचंय मला मग.
अहो रश्मी आली होती सकाळी, रश्मी आली होती सांगायला, म्हणली पार्वती काकू अं, स्वयंपाक बनवू नका, नाश्ता ही बनवा म्हणली फक्त. ते शांताबाईचा वाढदिवस आहे, तिकडे जायचे आपल्याला जेवायला. तुम्ही काय आता आज गावात बिवात नका जाऊ, रोजच जाताय गावात, काय काम असतं काय माहित. चला तिकडे शांताबाई काय इकडे तिकडे बोलवले आता. रश्मीचा मला परत फोन आला होता आणि ती सकाळी पण सांगायला आलती मला.
होय का, रश्मी आली होती का? अगं मग असं सांगायचं नीटनीटकं, काय अशी कोड्यात बोलतीय?
हम्म बघा सांगितलं तिकडे रश्मी आलती सा- बोलवायला की लगेच झालं, लगे गेला राग लगे. काय बाई, आवरा आवरा पटकन, रश्मीचा फोन आला होता. चला तिकडे सगळे गेले तर इथल्या आपल्या गावातले बाय सगळे तिकडे गेल्यात. आवरा मग पटकन. काय पूर्ण दिवस संपत आला तरी कुणीच मला विश केलं नाहीये. काय बाय गे, जाऊ दे. गुपचूप बसा, सांगू नका माझ्या मम्मीला. चला मी मम्मीला घेऊन चालली आता सरप्राईज द्यायला. चला चला आता वेळ आली ती, चला. आई, ए आई, का ग का बसली अशी नाराज होणे? चल की ग तिकडे जायचंय बाहेर आपल्याला, चल जरा. आई अं, चल ना तिकडे चल की जरा, ते ते बाया ही जमल्यात आहे, अं, काय माहिती काहीतरी झालंय वाटतं तिथं. चल जरा ग, चल ग. अगं, काय झालं आणि कुठं बाया जमल्या ते? काय कोणाचे भांडणं झाले काय? हा आई, मला पण तसंच वाटतंय, कुणाच तरी भांडणं झालं ते वाटतं. अं, चल ना आपण तिथं बाहेर तर जाऊन बघू. चल तिथं आपल्या पलीकडे नाही का तिथे गार्डन, तिथं कुणाच तरी भांडणं झाले ते वाटतं. चल. बरं ठीक आहे, चल मग आता तू म्हणते तर चल जाऊ. कुणाची भांडणं कोण कोण आहे तिथं, कोणा ओळखीचे आहे का आपल्या? अगं आई चल तर ना पहिलं, कुणाची भांडणं आहे ते तर आपण बघू, ते आपलं मिटवाय तर पाहिजेत ना. ते बिचारी आहे ना ती बाई त्या बाईला लय हानते. अगं चल की लवकर पटकन, आणि तिथं लय माणसं जमल्या ते. चल लवकर पटकन चल, आपण मिटवू बाया भांडणं. चल कोणीच मिटवा नाही, चल आपण मिटवू. बरं ठीक आहे चल. अगं शांताबाई येते का नाही अजून? रश्मी आणायला गेली आहे.
वहिनी येते येते, रश्मी घेऊन येते ना तिला.
भाऊजी आपण किती वेळ झालं वाट बघतोय, अजून येईना. हो बाय बाई, तरी म्हणलं आ, रश्मीने मला विश नाही केलं, बंटी नाही, बंटीच्या बाबांनी नाही विश केलं. हा का बाई मला हे बोला नाही तर बंटी तरी म्हणलं कसं काय आज लवकर उठला. हा तुम्हाला तुमची तयारी सकाळपासून हे चालली होती म्हणायचं मग. मग आई सांग बरं कसं काय सरप्राईज वाटलं तुला? हा मी सगळे हे ना सकाळ सकाळी इकडे मी विमल काकूच्या परत अजून पार्वती काकीच्या हे सगळ्यांच्या घरी गेली होती आणि सगळ्यांना सांगितलं, ते तुला विश करायला फोन करणार होत्या, पण मी सांगितलं म्हणलं नाही नाही म्हणलं आईला सरप्राईज द्यायचं त्यामुळे कोणी सांग नका म्हणलं, माहितीये का आम्ही कालपासून तयारी करतोय. हम्म, मला तुमचं सरप्राईज लईच आवडलं बरं का, एकदम आवडलं काय खरंच. अहो तरी म्हणलं मला ह्यांनी विश का नाही केलं, विश काय केलं नाहीये, सरप्राईज द्यायचं होतं तर. वा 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 मस्त. पण कशाला रश्मी एवढा खर्च करायचा आहे हे, हा? उगाच आपलं टेन्शन आहे आपलं मागं. शांताबाई काय पैशाचा एवढा विचार करते, पुरीने एवढं आनंदाने हे तुला सरप्राईज दिलं ह्याचं बघ की. हा, बरं मम्मी जाऊ दे, तू काय एवढा विचार करू नको, चल आता केक आणायचा आहे. बंटी जाऊ केक आणा, आता केक कापायचा आता, चला. अगं रश्मी अं, तू जा की मग आता, हे असला ड्रेस कशाला, ती जा की ती नवीन ड्रेस आणला तू घालायला जा की तेवढं घालून येता जा. अगं आई नको नको, माझा थोडी वाढदिवस आहे, तुझा वाढदिवस आहे, असू दे नको, मी ठीक आहे ह्या ड्रेसवर, ठीक आहे कम्फर्टेबल आहे. अगं रश्मी जा की अगं शांताबाई म्हणते तर, हा एवढी सगळी तयारी केली आणि तुला ड्रेस बदलायला किती वेळ लागतोय, जा पटकन ड्रेस बदलून ये जा, जा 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 रश्मी जा पटकन जाते, ये ना बाबाने आणलेला ड्रेस ती घालून घाल तेवढा, जा. काय बड्डे काय तुझा बड्डे नसला मग काय झालं झालं, जा जा पटकन जा, आम्ही थांबतो तर केक नाही कापत मी तर, जा. बरं ठीक आहे, आलेच मी पाच दहा मिनिटात. काय हो माझ्या भावांनो आणि बहिणींनो, हे बघा माझ्या पुरीनी आणि माझ्या नवऱ्याने माझ्या पोराने कसली मस्तपैकी तयारी केली बघा माझ्या बड्डेची. काय माहितीये का, हे बघा आम्ही तर आहे ना आमच्या आई वडील तर आहे ना कधी वाढदिवस आमचे साजराच करत नव्हते बघा कधी. आता ते आम्ही कधी जन्मलो आणि कधी काय काय तारीख बरोबर त्यांना थोडी माहित होती पहिल्या लोकांना, पण आमची जशी पोरं मोठी झाल्यात का नाही तसं आमचं आहे ना मस्तपैकी असे वाढदिवस साजरा करतात, सरप्राईज देतात बघा आम्हाला, तर तेवढं जीवाला जरा बरं वाटतं. आमच्या आई वडिलांना नाही केलं आमची लेकरं तरी करतात म्हणून तेवढंच बरं वाटतं. मी तुम्हाला तरुण पिढीला सांगते बघा, तुम्ही पण आहे ना तुमच्या आई वडिलांचे बघा म्हातारे असो किंवा काय असो, कुठल्या महिन्यात जन्मले का मस्त ठीक आहे, आता त्यांना तुम्हाला तारीख माहित नसती कधी जन्मले काय बरोबर, पण कुठल्या महिन्यात जन्मले ते त्यांना तर थोडंफार तर माहित असतं का नाही. कुठला का दिवस असताना त्यांचा वाढदिवस थोडा तरी काय बारकोसा केक आणून किंवा थोडंसं तरी केक आणून सनी ना करायचा वाढदिवस साजरा, तेवढंच त्यांच्या जीवाला बरं वाटतं बघा. काय नाही तरी माणसाच्या जीवनामध्ये कोण आहे बघा, एकटंच येतंय आणि एकटंच जातंय बघा, तेवढाच आनंद त्यांना द्यायचा, जसं तुम्ही घेता तसं त्यांना आनंद द्यायचा थोडा. बघा ग बायांनो माझी रश्मी कसली ड्रेस मध्ये छान दिसते. हा बरं आई आता चला केक काप, आता उशीर झाला, चला केक काप पटकन चल. हा हा चला कापते कापते. अगो बाय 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 शांताबाई, पोरांनी तर चांगलीच धमाल केली की ग. हा आता शांताबाई, विमली, पार्वती चला आता तुम्ही तुमचं सुरू होऊ दे डान्स आता, चला.
Mixing.
ए सुमन बास करो. शांताबाई तर कधीच दमून सनी आपला डान्स बघत बसते, ते बघ तिकडे साईडला जाऊन उभा राहिली आणि आपणच नाचतो येड्यासारखं. अगं रश्मी, काय ग तू ड्रेस बदलला? मग ये इकडे नाचायला, चल ये लवकर आमच्यासोबत थोडा नाच अजून तू, चल. नाही नाही काकू, तुम्ही तुम्ही करा डान्स, मी नाही, मी इथंच बरी, मी बघते तुमचा डान्स. अगं रश्मी चल की अगं, हा तुझ्या आईचा वाढदिवस आम्ही डान्स करतोय, तू नाही करायचं कसं असं? हा आम्ही बघितलंच नाही अगं, तुझ्याकडे लक्ष नाही दिलं, तू कधी गेली घरात आणि कधी ड्रेस बदलला आणि. चल चल आमच्यासोबत थोडंसं डान्स कर, चल. अ, चला भाऊजी, चला आता, चला तुम्ही भाऊजी, चला तुम्ही सगळेजण चला. रश्मी, हे बघ आता सगळ्यांनी डान्स केला, पोरांनी केला, आपण केला, तू पण केला. आता काय करायचं माहितीये का, भाऊजींना आणि शांताबाईना, शांताबाईचा वाढदिवस आहे ना, शांताबाईला आणि भाऊजीला आता डान्स करू दे, चल.
नाही नाही पार्वती, मला नाही डान्स बिन्स करायला, मी आपलं हाय की बघतोय आपलं.
नाही नाही भाऊजी, असं बघून नाही चालणार, म्हणजे आम्ही डान्स करणार आणि तुम्ही फक्त बघणार असं कसं? अजिबात नाही. तुमच्या बायकोचा वाढदिवस आहे ना, तर आम्हाला पण बघू दे की जरा तुम्ही दोघं कसं डान्स करताय ते. चला करा करा. ए रश्मी सांग सांग जरा तुझ्या बाबांना सांग. ओ बाबा काय नाही होत, करा की थोडा आईसोबत डान्स. हो बाबा करा की, काय करताय तुम्ही असंच, करा करा, काय नाही होत. आई चल ग आई.
याला रश्मी बाळा, मला तर काही येत नाही बरं का. काय तुम्ही पोरं काय ऐकतच नाही बरं का.
अहो भाऊजी यायचं नाही यायचं काय त्यात, म्हणजे कुठं इथं कॉम्पिटिशन चाललंय, चला इथं काय कॉम्पिटिशन चाललं नाही, चला आपलं नाचायचं कसं येईल तसं, चला तेवढं जीवाचं एन्जॉय, चला चला. काय बाई रश्मी, मला तर लाज वाटते असं नाचायला. काय अगं आई, काय सगळे आपलीच लोक आहेत, काय लाजायचे त्यात? कर कर डान्स करतो बाबा, आम्ही बघतो मस्तपैकी कर. अहो अहो पडायला लागली पडायला लागली मला, पार्सल पार्सल पार्सल.
आला का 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 शांती शांती आयला काय का शांती, तू मला झोपली नाही, पडली का पडली का? उठ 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 उठ.
ए बाई कुशाल माणसाने पाडलं मला, बघ बरं रश्मी पार्वती विमली, हा बघा बाई मला कसं पाडलं आहे का?
शांत. बरोबर आई आई उठ उठ उठ, बरं भास्कर भास्कर डान्स, चला चला भास्कर चला उठ, आता जेवण करायचं उठ.
अगं शांती, असं कोणी डान्स करतं का? सगळं अंगच सोडून देते या. मला काय झेपते वय तू आधीच एवढी लुकडी.
होय का लुकडे म्हणताय का मला? म्हणजे तुम्हाला म्हणायचं का मी लय जाडी आहे का नाही, असं म्हणायचं मला डान्स करायचं नाही असं म्हणायचं आहे का नाही? हा तुम्हाला तुम्हाला आहे का शक्ती, झेपली का तुम्हाला मी? होय हो? <laughs> अगं शांताबाई जाऊ दे की आता काय भांडत बसणार आहे काय भाऊजी सोबत? चला चला आता बाद झालं एन्जॉय, चला चला आता केक केक आपला. ए पोरांनो चला आता जेवण करायचं, चला बुका बिका लागल्या का नाही नाचून, चला. हम्म शांताबाई काय का म्हणा बरं का, पण रश्मीनी ना लईच भारी बरं का, लई भारी तुला सरप्राईज दिलं बरं का, मस्त अगं मस्त, एक नंबर तुझा वाढदिवस झाला बरं का, पहिल्यांदाच असा वाढदिवस झाला असं मला तर वाटतंय बाई तुझा असा धनक्यात. हा बरोबर बोलली बाई उमले, पहिल्यांदाच बाई पहिल्यांदाच एवढा मोठा वाढदिवस झाला माझा. खरंच बाया माझ्या पुरीला गय खरंच आहे ना मनापासून खूप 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 आहे ना आभार तिचं मानते मी. अगं आई आभार कसलं त्यात, आपल्या पुरीच कोणी आभार मानतं का? बाबां तू एवढे खुश दिसले मला ना, मला खूप बरं वाटलं माहितीये का. आधीच तू आजारपणामधून उठली होती, म्हणलं काहीतरी आईला ना आता वाढदिवस आलाय मस्त सरप्राईज द्यावा म्हणून सर मी सगळा प्लॅन केला. बरं चला आता जेवण करूया, चला ए पोरांनो उठा, चला बंटी चला. मग काय हो माझ्या भावांनो आणि बहिणींनो, हे बघा माझा वाढदिवस आहे ना, मस्त असं मला सरप्राईज भेटलं बघा. कसं वाटलं तुम्हाला सांगा बरं आमचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज तेवढं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन आहे ना त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील बघा. चला तर मग भेटूया अशा दुसऱ्या छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. घ्या काळजी सगळ्यांनी.